पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील पिंपरखेड गावात पुन्हा एकदा बिबट्याच्या हल्ल्याने मोठी खळबळ उडाली आहे. आज रविवारी दिनांक दोन नोव्हेंबर दुपारी रोहन विलास बोंबे या बारा वर्षाच्या मुलाला बिबट्याने ठार केले. रोहन हा आंबेवाडी पिंपरखेड येथील रहिवासी असून शौचालयासाठी उघड्यावर गेला असताना त्याच्यावर बिबट्याने झडप घातली. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात भीतीचे आणि तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. विशेष म्हणजे अवघ्या पंधरा दिवसांपूर्वी याच गावातील पाच वर्षांच्या शिवन्या शैलेश बोंबे या चिमुरडीचाही बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला होता. शिवन्याच्या मृत्यूनंतर वनविभागाने पिंजरे लावले आणि चार बिबटे जेरबंदही झाले होते. त्यामुळे धोका टळणं असं मानलं जात होतं. मात्र आजच्या घटनेने पुन्हा एकदा नागरिकांमध्ये प्रचंड दहशत पसरली आहे. पंधरा दिवसात दोन बालकांचा बळी गेल्यामुळे ग्रहणतप्त ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. संतप्त जमावाकडून वनविभागाचे वाहन पेटवण्यात आले. याआधी झालेल्या आंदोलनानंतर माजी मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी भेट दिली होती आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत उपाययोजनांवर बैठकही झाली होती. केंद्रीय वनमंत्र्यांशी बिबट्यांच्या नसबंदीवर चर्चा होऊनही हल्ले सुरूच राहिल्याने वनखात्याविरोधात संताप व्यक्त होत आहे. प्रशासनाने तातडीने ठोस उपाययोजना करून नागरिकांचा जीव वाचवावा, अन्यथा मोठं आंदोलन करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. राष्ट्र सह्याद्रीसाठी प्रतिनिधी समीर गोरडे, पिंपरखेड.